शिशु संगोपन संस्था संचलित savita ramesh phirodia prashala Ahmednagar, इयत्ता सातवी, विषय गणित, प्रकरण दहावे आहे बँक व सरळ व्याज, निर्मिती सौ जगताप एन बी. पहा विद्यार्थ्यांनो, आपल्याला दुसऱ्या विभागातलं दहावं प्रकरण पाहायचं आहे, बँक व सरळ व्याज. हां, पहा आता बँक आणि सरळ व्याज हे समजून घेण्याआधी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते, मग त्याच्यावरून मी काही प्रश्न विचारणार आहे, त्याची तुम्ही उत्तरं द्यायची आहेत. पहा, एका खेडेगावामध्ये रामू नावाचा एक शेतकरी असतो आणि त्या शेतकऱ्याला त्या रामूला ट्रॅक्टर घ्यायचा असतो आणि मग ट्रॅक्टर घेण्यासाठी त्याने घरीच काय केलं, थोडे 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 पैसे साठवायला सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर त्यांनी ते पैसे तिजोरीमध्ये, घरातल्या तिजोरीमध्ये ठेवलं. पण एके दिवशी काय होतं, रात्रीच एक चोर येतो आणि त्या तिजोरीतले सगळे पैसे घेऊन जातो आणि रामू जेव्हा सकाळी उठून पाहतो तेव्हा त्याला खूप वाईट वाटतं, खूप दुःख होतं. पहा, यावरून एक गोष्ट मुलांना लक्षात येते की जर रामूने हेच जर पैसे बँकेमध्ये ठेवले असते तर काय झालं असतं बरं? तर बँकेमध्ये त्यांनी जर हे पैसे ठेवले असते तर ते सुरक्षित राहिले असते, बरोबर, सुरक्षित राहिले असते आणि त्याने एवढे कष्ट करून पैसे जमवलेले होते तर त्याचा उपयोगही झाला असता आणि पश्चाताप करण्याची वेळही आलेली वेळही आली नसती, बरोबर. म्हणून या ठिकाणी पहा, बँक ही म्हणून आपल्याला बँकेचं महत्त्व जाणून घ्यायचं आहे. पहा, बँक बँकेमध्ये गेल्यानंतर आपल्याला विविध प्रकारचे तिथं व्यवहार करता येतात. बँकेमध्ये पैसे काढणे असेल, पैसे ठेवणे असेल, हो का नाही. त्याच्यानंतर बँकेमध्ये काही फिक्स डिपॉझिट आपल्याला करता येतं. त्याच्यानंतर डेबिट के क्रेडिट कार्डाचा वापरही करता येतो. बँकेमधून आपल्याला विविध प्रकारची कर्ज मिळू शकतात. त्या कर्जाचा उपयोग आपल्या घरासाठी, बांधकामासाठी होतो, शिक्षणासाठी होतो, आरोग्यासाठी होतो. बऱ्याच ठिकाणी आपल्याला त्या पैशाचा उपयोग करता येतो. म्हणजेच बँक ही पैशाचा व्यवहार करणारी सरकारमान्य संस्था असते. बँकेमुळे पैशाचे नियोजन म्हणजेच अर्थनियोजन करणे सोपे जाते. बँकेमध्ये रोख रकमेचा भरणा करणे किंवा रोख रक्कम काढणे असा व्यवहार करता येतो. आणि पण त्यासाठी काय करावं लागतं, तर बँकेमध्ये पैशाचे व्यवहार करण्यासाठी खातं उघडावं लागतं, हो का नाही. आता बँकेमध्ये तुम्ही पण पहा बरं, न खाते उघडलेलं आहे, हो का नाही. सगळ्या आपल्या शाळेतील मुलांनी, सर्व मुलांनी बँकेमध्ये खातं उघडलेलं आहे. तर या बँकेमध्ये विविध प्रकारची खाती असतात आणि त्या खात्याविषयी आता आपल्याला काय करायचं आहे, अगोदर माहिती करून घ्यायची आहे आणि मग या बँक आणि सरळ व्याजावरची उदाहरणं आपल्याला नंतर सोडवायची आहेत. पहा, आता बँकेमध्ये विविध खाती असतात. त्याच्यामध्ये पहिलं खातं आहे चालू खातं, त्याला करंट अकाउंट म्हणतात. मग हे क चालू खातं कोणासाठी उपयोग असतं? तर पहा, चालू खातं हे मुख्यतः व्यापाऱ्यांसाठी व रोज पैशांचे व्यवहार करण्यासाठी असते. यामध्ये खातेदार एका दिवसात कितीही वेळा देवघेव करू शकतो आणि बँक या खात्यासाठी पासबुक असतंच, पण कोणी जर मागणी केली तर चेकबुकसुद्धा बँक आपल्याला देत असते. या प्रकारच्या खात्यावर बँक व्याज देत नाही. चेकच्या साहाय्याने सुद्धा बँकेत पैसे भरता येतात किंवा बँकेतून पैसेसुद्धा काढता येतात. दुसरं आहे बचत खातं, सेविंग्ज अकाउंट, जे आपण शाळेमध्ये उघडलेले सगळ्यांनी, हो का नाही? शाळे शाळेने सांगितलं तुम्हाला आणि तुम्ही बँकेमध्ये जाऊन खातं उघडलं, ते कोणतं खातं आहे? सेविंग्ज अकाउंट म्हणजे बचत खातं आहे. पहा, आहे का नाही? तर ह्या बचत खातं उघडताना तुम्ही काय केलं बरं? बँकेमध्ये पहा शंभर शंभर रुपये भरले आणि खातं उघडलं, हो का नाही? तर काही ठिकाणी पैसे भरावे लागतात, काही ठिकाणी काही रक्कम न देता सुद्धा तुमचं खातं उघडलं जातं. पहा, या खात्यातील रकमेवर व्याज मिळते आणि या खात्यातून ठराविक काळामध्ये किती वेळा पैसे काढता येतात यावर निर्बंध असतात. म्हणजे एवढ्या आठवड्यातनं तुम्ही दोनदाच पैसे काढले पाहिजे, तीनदाच पैसे काढले पाहिजेत, असा निर्बंध असतो त्याच्यावर. रोज आपल्याला खातं खात्यावरचे पैसे काढता येत नाही. जसं चालू खात्यामध्ये आपण एका दिवसात किती वेळा देवघेव करू शकतो, तसं बचत खात्यामध्ये करता येत नाही. पुढचं खातं आहे आवर्ती ठेव खातं म्हणजे रिकरिंग डिपॉझिट अकाउंट. यामध्ये या खा खात्यामध्ये खातेदार त्याच्या इच्छेनुसार दर महिन्याला ठराविक आपण रक्कम टाकायची आणि ही रक्कम मग आपण एक वर्षासाठी टाकू शकतो, पाच वर्षासाठी टाकू शकतो. मग दर समजा आपण पाच वर्षासाठी एक रिकरिंग केलं तर दर महिन्याला काय करायचं, ठराविक रक्कम टाकायची आणि जेव्हा पाच वर्ष पूर्ण होतील तेव्हा ती रक्कम आपल्याला व्याजासहित परत पाच वर्षानंतर एकदम मिळते आणि व्याजाचा दर बचत खात्यापेक्षा या आवर्ती ठेव खात्याला जास्त असतो. आता पहा, मुदत ठेव म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट. आ आवर्ती खात्यामध्ये कसं आपण दर महिन्याला थोडी थोडी रक्कम भरायचो, परंतु ह्या फिक्स्ड डिपॉझिटमध्ये ठराविक रक्कम आपण एकदमच काय समजा मला पन्नास हजार रुपये ठेवायचेत, मग पन्नास हजार एक वर्षासाठी डायरेक्ट आपण एकदम भरू शकतो पहा. आणि बचत खात्यापेक्षा व्याजदरसुद्धा याला जास्त असतो आणि ज्येष्ठ नागरिक म्हणजे जे वयोवृद्ध असतात त्यांना इतरांपेक्षा थोडा जास्त दरसुद्धा या फिक्स्ड डिपॉझिटमध्ये मिळत असतो. पहा, आता तुम्ही बऱ्याच वेळा हे ए टी एमचं मशीन बघितलेलं असेल पहा, हे का नाही? बँकेचं पहा, वेगवेगळ्या बँकांचं ए टी एम मशीन असतं, हो का नाही? तर बँका आपल्या खातेदारांना A T M, debit card देतात.
कशासाठी? तर रोख रकमेशिवाय व्यवहार करण्यासाठी क्रेडिट कार्ड व डेबिट कार्ड वापरता येतं. आणि ए टी एमचं कार्ड असतं पहा, आहे का नाही? ए टी एमचा लाँग फॉर्म पण विचारला जातो बरं का, automated teller machine. Automated teller machine हा या ठिकाणी ए टी एमचा लाँग फॉर्म आहे. आणि ह्या ए टी एममध्ये बँकेत न जाता, ए टी एम मशीन असेल त्या ठिकाणी आपल्याला बँकेत जावं लागत नाही. बँकेत न जाता रोख रक्कम काढण्यासाठी आपल्याला ह्या ए टी एम कार्डचा उपयोग होतो. म्हणजेच या प्रकरणामध्ये बँक आणि सरळ व्याज हे प्रकरणामध्ये आपल्याला अगोदर बँकेतील ही जी खाती आहेत त्या खात्यांची आपण थोडक्यात माहिती करून घेतलेली आहे.